श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण वास्तू टिप्सविषयीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की आजकाल जी बायांना एक खूप वाईट आणि घाण सवय लागलेली आहे ती म्हणजे कपड्यावर भांडी घ्यायची. त्या कपड्यावर भांडी घेतल्याने आपल्या जीवनावर कुठले वाईट परिणाम होतात याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा महिलांनो, बऱ्याच महिलांना अशी एक सवय लागलेली आहे की जुने कपडे, आपल्या घरातील साडे हे द्यायचे आणि त्यापासून आपल्या घरामध्ये भांडीही घ्यायची. पण तुम्हाला माहीत आहे का की ह्या जुन्या कपड्यावर ज्या वेळेला आपण विकून भांडी घेतो ती भांडी आपल्या घरात वापरल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये गरिबी येते, दरिद्रता येते आणि आणखी एक तुमच्यासोबत खूप असं वाईट घडायला लागतं. बघा, आपण जे कपडे अंगावर परिधान केलेले असतात, अंगावर कपडे परिधान केलेल्या कपड्यामध्ये आपली एक ऊर्जा सामावलेली असते आणि म्हणून तर पूर्वीचे लोक आपल्याला म्हणायचे की इतरत्र कुठेही कपडे तुम्ही फेकू नका, ते खूप कपडे व्यवस्थित फाटके जरी कपडे आपण व्यवस्थित ठेवावे, नंतर त्याला खूप खराब झाल्याच्यानंतर ते कुजल्याच्या नंतर आपण त्यांना शेतात कुठेतरी नेऊन टाकून द्यावे. पण उगाचच आपण जर असे कपडे फक्त भांड्या आपल्याला मिळावे म्हणून आपण जर ते जुने कपडे आणि जुन्या साड्या आपल्या घरातील ते विकून आपण भांडी घेत असेल तर आपल्या इतके गरीब आपणच राहणार आहोत. बघा, ज्या वेळेला आपण आपले जुने कपडे विकतो त्यावेळेला खरंच आपल्याला त्याचे दोष पण खूप लागत असतात. कारण जुनी वस्तू, वापरलेली वस्तू ज्या वेळेला आपण ती विकतो त्याचे दोष हे आपल्याला खूप असे लागत असतात आणि या दोषामुळे आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम होत असतो. म्हणून तर महिलांनो, तुम्ही जे भांडे घेता, घरात ठेवता कपडे विकून आणि त्या भांड्यामध्ये स्वयंपाक आपण बनवतो, त्या भांड्यातला स्वयंपाक आपण खातो किंवा त्यामध्ये आपण जेवण करतो, असे अनेक जणांच्या घरी कपड्यावरचे भांडे खूप आहेत आणि दररोज ते वापरण्यात आहे, पण त्या घरामध्ये सुखशांती लाभत नाही, त्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता प्रवेश करत असते. मग हे जुने कपडे, हे जुनी कपडे घेऊन आपण जे काही भांडे घेतो ते भांडे खरंच आपल्यासाठी खूप अशी घातक भांडे आपण मानले जातो. कारण या भांडीचा परिणाम आपल्या घराच्या प्रगतीवर होतो. आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबली जाते. प्रगती आपल्या घरात कितीही कष्ट करून त्या कष्टाला फळ मिळत नाही आणि आपल्याला नशिबाची साथसुद्धा मिळत नसते. कारण बघा, कधीच पूर्वीच्या काळापासून सुद्धा जुने कपडे आपण विकत नसतो. एरवी जर तुम्ही कोणाला जुने कपडे वापरायला दिले तर खूप चांगलं असतं. कारण जर कपडे तुम्ही वापरायला दिले तर आपल्या लेकराला, आपल्याला त्याचं पुण्य लागत असतं. पण तुम्ही जे जुने कपडे विकता आणि ते जुने कपडे विकलेले कपडे कुठे बरं जात असतील याचा काही ठाव ठिकाणा आहे का तुम्हाला? ते कपडे कोणत्या कोणत्या कामासाठी वापरत असतील आणि त्या कामाचा परिणाम आपल्यावर सुद्धा होत असतो. म्हणून जुने कपड्यावर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडते हे ऐकून खरंच तुम्ही थक्क व्हाल. बघा, हे जे कपडे आहेत ना ते बाहेर नेऊन त्याचं काय काय त्यावर प्रक्रिया केल्या जातात किंवा ते कुणालाही वापरायला दिले जातात आणि त्या वापरलेले कपडे त्याचे परिणाम आपल्याला पण भोगावे लागतात. कारण ते कपडे आपल्या आपल्या अंगावर घालून आपण ते दिलेले असतात. खूप ऊर्जा आपल्या अंगावरची त्यामध्ये सामावलेली असते. मग ते कपडे जिथे कुठे जातील त्याचा वापर कसा होईल आणि त्याचा परिणाम आपल्यावर काय होईल हे आपण सांगू शकत नाही. कारण घरामध्ये बघा, ज्या वेळेला एखादी व्यक्ती खूप वेड्यासारखं करत असेल, कधी चिडचिड करत असेल, कधी विनाकारण एकमेकाशी वाद होत असतील तर खरंच हे परिणाम त्या कपड्याने सुद्धा आपल्या घरावर होत असतात. म्हणून महिलांनो, खरंच तुम्ही काळजी घ्या. तुमच्याकडे भरपूर कपडे साठवले, भरपूर जुने कपडे आहेत, साड्या आहेत, याचं काय करावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यापासून घरी एखादी वस्तू तुम्ही बनवा, घरच्यासाठी ती कामात द्या किंवा तुम्ही ती एखाद्याला तुमच्या ओळखीच्या व्यक्तीला जे गरजू आहेत, खरंच त्यांना कपड्यांची खूप गरज आहे, अशा लोकांना ते कपडे आपण वापरायला दिले पाहिजेत. कारण जुने कपडे जर आपण विकलो तर खरंच त्यामुळे लक्ष्मी मातासुद्धा नाराज होतात. कारण वापरलेले कपडे हे कधीच विकायचे नसतात आणि विकून जर त्याचे भांडे घेऊन ती भांडी जर आपण घरात वापरत असेल तर खरंच आपण एवढे गरीब झालो आणि एवढे गरीब आहोत की आपल्या इतके आपणच गरीब म्हणायला हरकत नाही. म्हणून महिलांनो, खरंच तुम्ही सावध व्हा. ते नवीन कपडे तुम्ही एखाद्या आश्रमशाळेत किंवा एखाद्या अनाथालयामध्ये सुद्धा आपण ते कपडे नेऊन देऊ शकतो, कारण त्या लोकांना खरंच त्या कपड्याची खूप अशी गरज असते आणि आपल्या कपड्याचा चांगला उपयोगी होतो आणि काहीतरी आपल्याला दान करण्याचं पुण्य पण मिळतं. कपडे जर आपण जुनी कपडे विकण्यापेक्षा जर ती दान केली तर त्याचं पुण्यसुद्धा आपल्या लेकराबाळांना, मुलांना हे लागत असतं. म्हणून महिलांनो, खरंच तुम्ही या गोष्टीपासून कुठेतरी ही गोष्ट थांबवा, कारण ही गोष्ट जर आपण थांबवली तर खरंच त्याचं फळ आणि त्याचे परिणाम आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर, कुटुंबातील व्यक्तीवर चांगलेच व्हायला लागतील. कारण छोट्या या गोष्टीमुळे जर आपल्या कुटुंबामध्ये एवढं काही होत असेल तर ती गोष्ट कुठंतरी थांबायलाच पाहिजे. मग यावर विचार करा महिलांनो, आणि खरंच तुम्ही जर एक महिलांनी ठरवलं तर ती काहीही करू शकते. आपल्या कुटुंबाला वाईट गोष्टीपासून ती वाचू शकते आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी तिची नेहमीच ही धावपळ आणि धडपड असते. तर महिलांनो, खरंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा वाटत असेल, मी सांगितलेली माहिती खरंच तुमच्यासाठी खूप गरजेची वाटत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या ओळखींच्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांच्यासुद्धा घरावर वाईट परिणाम याची होऊ नयेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण महिलांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर असेच नवीन नवीन वास्तू टिप्स विषयीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि याची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर महिलांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण वास्तुविषयक व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.